हाय चला तर झाली सगळ्या तयारी आमच्या घरची घरी सुरू. बटाटे चिरणं हे आणि भाजी कोण बनवणार आहे? आमच्या आई बनवणार स्पेशल भाजी. होय आई, आम्ही जशी घरी भाजी बनवतो का तशी ह्यावेळेस आम्ही सगळ्या पाहुण्यांना वगैरे देण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून आचारी वगैरे नाही लावला.
हं.
आम्ही घरीच भात आणि भाजी बनवणार आहे, चपात्या हे म्हणजे सगळं घरीच. त्यासाठी शेंगदाणे वाटून ठेवले, पसारा आवरलाय. मला भांडी घासायची पण अगोदर म्हटलं खोबरं खिचून वाटण करून घ्यायचं, बटाटे चिरून हे करून भाजी शिजाय टाकली की झालंच नाही. तर असू द्या बघा कसं चाललंय. आई, दीदी, मी, ताईने लसूण सोलला, त्यांचं चाललंय ते धुवायचं. गाडी तिथनं काढली ना ती त्यांना लय धुवायला उलास आलाय. होय
चाकू चालू.
हा दुसरा चाकू आहे की रॅकवर? आणखी बाळ त्या ह्याच्यापाशी आहे. बटाटे बस झालं. हा बस झालं, बस का? त्याला खोबऱ्याचं संप झालाय म्हणजे संपवलंय आता. आई म्हणले एवढ्या बाद झाल्या, आता एवढं छान मिक्सरला बारीक करायचं एकदम. त्याला तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आणि हे पण वाटलेलं मी दाखवते आतमधलं कसं वाटण, कशी भाजी, ती पण सगळं रेसिपी ही सगळ्या तुम्हाला आम्ही दाखवतो. चला तर ती काय होतंय, खोबरं असं लांब लांब त्याचे स्लाइस असल्यामुळे मोठ्या भांड्यात होईना, ती बारक्या भांड्यात छान असं बारीक करू आपण. आणि तिकडे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलंय, शेंगदाण्याचं कूट तेवढं केलंय. आता जेवढं लागतं तेवढं टाकलंय. तर मिक्सर. चला तर आपलं खोबरं पण हे बघा मस्त असं बारीक झालं बारक्या भांड्यात. आता घुगऱ्या शिजऱ्या शिजल्यात काय चेक करायचं हे बघा. चला तर हे बघा असं पांढरा शुभ्र छान असा कूट झाला. ही खोबऱ्याचा कूट, ही शेंगदाण्याचा कूट. आता लसूण आणि कोथिंबीर वाटून घ्यायची एका मिक्सरच्या भांड्यात की झालं. तिला एक कांदा चिरायचा, मस्त अशी फोडणी द्यायची. आई फोडणी टाकून भाजी शिजायला घालते. तिकडे घुगऱ्या शिजल्यात का ते पण चेक करायचे मला, बंद केलंय मी. चला तर बटाटे झाली बंद. हे बघा हे एवढ्या चिरा त्यांच्या त्या दोघींनी पुसलं आणि बाद झाली एवढे बटाटे. मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे कसं भरपूर सामान मटेरियल वापरून बनवणार आहे आपण, त्याच्यामुळे बस.
लय तरी कसं काय करायचे, चपाती बरोबर लागायचे आणि भाताबर बी म्हणले.
हो लय घट्ट नाही. हो हो चला झालं का? चला तर ताईंनी मस्त असं चकाचक घासून काढलं तिथलं सगळं स्वच्छ क्लीन मस्तपैकी. तर आता चला मी येते भांडी घासून. आणि कसं वाटतं व्हिडिओ तुम्हाला सांगा, सगळं कटकट कटकट दाखवायला जाणार आहे.
हाय नमस्कार. तर चला, सगळ्यांची इच्छा होती चहा प्यायची म्हणून हे बघा मस्त असं आहे बघा, छान असा एकदमच मी छान ठेवला. इकडं कप मांडलेत मस्त असे सगळ्या बायांना चहा द्यायला, बायकांना, कारण की पुऱ्या वगैरे करायला. हे बघा कसं वाटतं तुम्हाला चहा, मस्त एकदमच भरपूर सारा, म्हणजे सगळ्यांना होऊन जाईल. मला येत नाही पण बनवला मी पहिल्यांदाच एवढा सगळ्यांचा चहा, कारण की हळूहळू शिकलं पण पाहिजे. नंतर ना कार्यक्रम वगैरे येतात कुणाचे नाही कुणाचे, त्याच्या वेळेस आपण बनवलंच पाहिजे त्याच्यामुळे. तर असू द्या, दाखवत तुम्हाला. आता हे काय झालंय, घरात तावा येणार म्हणून सगळं बाहेर नेलंय आणि बाहेर पुऱ्या करायला चालले. आता चालले भाजी बघा, मसाले परत ही.
आचार्याला कशी कडे नसते.
आपण आधी नियोजन केलेलं चांगलं. इकडे चाललाय कांदा प- हे बघा भाजा मस्त असं कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्याकडे. होय, अहो इकडे बघा की तिकडं जात आहे पळून.
तुम्हाला बघितलं की बोंबालत या.
मग मग दावाय नको का? हा रेशमाताईकडे दिले. इकडं चिवने आमच्या हॅपी बर्थडे कसा लावला या. ह्या असा नसतो एच ए.